नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधव ज्या प्रतीक्षेत आहेत अग्रिमचा पीक विमा म्हणजे 25% अग्रिम पीक विमा शेतकऱ्यांना कधी मिळणार याबाबतचं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. जवळपास 32 जिल्ह्यातील माहिती आपण जाणून घेणार आहोत की किती शेतकऱ्यांना हा पीक विमा दिला जाणार आहे. मित्रांनो, अग्रिम पीक विमा हा जिल्हाधिकारी कार्यालयाकडून अधिसूचना काढल्याच्या नंतरच अग्रिम पीक विमा दिला जातो. आता त्याच्यामध्ये शेतकऱ्याने काही स्वतःहून क्लेम केलेले आहेत, त्याच्याबाबतही आपण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की स्वतः क्लेम केलेल्या शेतकऱ्यांचे क्लेम सेटलमेंटचा विमाही कधी मिळणार आहे, संपूर्ण माहिती सांगणार आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती जाणून घेणार आहोत, पण व्हिडिओ 4 ते 5 मिनिटाचा होऊ शकतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या जिल्ह्यातील किती शेतकऱ्यांना हा विमा मिळणार आहे याचीही माहिती जाणून घ्या. व्हिडिओ स्किप करू नका, कारण स्किप केल्याच्यानंतर तुमचा जिल्हा जर स्किपमध्ये गेला तर तुम्हाला त्या तुमच्या जिल्ह्याची माहिती मिळणार नाही. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण जाणून घेऊयात की नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा किती शेतकऱ्यांना दिला जाणार आहे. तर मित्रांनो, नांदेड जिल्ह्यातील जवळपास 8 लाख शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळणार आहे. अग्रिम पीक विम्याची जी सेटलमेंटची वेळ आहे, क्लेम सेटलमेंटची वेळ ही निघून गेलेली आहे, तरी पण शेतकऱ्यांना पीक विम्याची आशा लागलेली आहे आणि किती शेतकऱ्यांना हा विमा मिळणार आहे ते आपण संपूर्ण 32 जिल्ह्याची माहिती बघणार आहोत. तर नांदेड जिल्ह्यातील 8 लाख शेतकऱ्यांना, तर अहमदनगर जिल्ह्यातील 1,70,000 शेतकऱ्यांना, त्याच्यानंतर नाशिक जिल्ह्यातील 1 लाख शेतकऱ्यांना, त्याच्याबरोबरच चंद्रपूर जिल्ह्यातील 85,000 शेतकरी आहेत, सोलापूर जिल्ह्यातील 2,05,000 इतके शेतकरी आहेत, जळगाव जिल्ह्यातील 1,40,000 इतक्या शेतकऱ्यांना हा पीक विमा दिला जाणार आहे. त्याचबरोबर परभणी जिल्ह्यातील 7,07,000 शेतकरी आहेत. त्याच्यानंतर वर्धा जिल्ह्यातील 1,90,000 शेतकरी, नागपूर जिल्ह्यातील 1,06,000 शेतकरी आहेत, जालना जिल्ह्यातील 4,35,000 शेतकरी, गोंदिया जिल्ह्यातील 2,000 शेतकरी, ठाणे जिल्ह्यातील 1,000 शेतकरी, रत्नागिरी जिल्ह्यातील 500 शेतकरी, त्याचबरोबर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 200 शेतकरी, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 7,80,000 शेतकरी, भंडारा जिल्ह्यातील 20,000 शेतकरी, त्याचबरोबर पालघर जिल्ह्यातील 2,500 शेतकरी, वाशिम जिल्ह्यातील 2,90,000 शेतकरी, बुलढाणा जिल्ह्यातील 4,50,000 शेतकरी, सांगली जिल्ह्यातील 18,000 शेतकरी आहेत. त्याचबरोबर नंदुरबार जिल्ह्यातील 35,000 शेतकरी, बीड जिल्ह्यातील 10 लाख शेतकरी, त्याचबरोबर हिंगोली जिल्ह्यातील 4,95,000 शेतकरी, अकोला जिल्ह्यातील 2,09,000 शेतकरी, धुळे जिल्ह्यातील 10,000 शेतकरी, पुणे जिल्ह्यातील 11,000 शेतकरी, धाराशिव जिल्ह्यातील 1,50,000 शेतकरी, यवतमाळ जिल्ह्यातील 3,90,000 शेतकरी आणि त्याचबरोबर अमरावती जिल्ह्यातील 1,25,000 शेतकरी, गडचिरोली जिल्ह्यातील 3,500 शेतकरी आणि लातूर जिल्ह्यातील 1,70,000 शेतकरी, एवढ्या शेतकऱ्यांना पीक विमा हा त्यांच्या खात्यावरती येत्या 7-8 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे. मित्रांनो, अग्रिमच्या अधिसूचना काढलेले 5 जिल्हे आहेत आणि 5 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अग्रिमचा 25% पीक विमाही दिला जाणार आहे. त्याच्यामध्ये अधिसूचना काढलेले 25% अग्रिमच्या अधिसूचना काढलेले जिल्हे जाणून घेऊयात. त्याच्यामध्ये परभणी आहे, त्याचबरोबर नांदेड, हिंगोली, जालना, यवतमाळ या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 25% अग्रिम पीक विमा दिला जाणार आहे. त्याचबरोबर वैयक्तिक क्लेम केलेले शेतकरी आहेत त्यांची क्लेम सेटलमेंट येत्या 10-15 दिवसात शेतकऱ्यांना केले जाणार. अशाच पीक विम्याच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात मित्रांनो पुढील अपडेट, पुढील माहितीपर्यंत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.